नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? Tell me the comment section below. इथं जे भरलेलं ताट दिसतंय पंचपक्वानाचं, बघून तोंडाला पाणी नक्की सुटलं असेल, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते, आदल्या दिवशी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले होते आणि सगळं माझ्या आवडीचं होतं. आळूवडी, उकडलेल्या शेंगा आणि हो, हमखास ना बाहेरून पाणीपुरी पण मागवली होती, कारण तिला चांगलं माहिती आहे मला पाणीपुरी प्रचंड आवडते. आणि आळूवडी सर्व करताना मला म्हणते कशी की जमली आहे का तुझ्यागत, मला एकदा नक्की सांग म्हणून. माझाच डायलॉग माझ्यावरतीच रिपीट. बरं चला आता दुसऱ्या दिवशीचं की मी हा स्वयंपाक कधी बनवला. तर आईने ना अर्धा निम्मा स्वयंपाक करून ठेवला होता, म्हणजे बेसिक गोष्टी. वरण भाताचा कुकर लावला होता, कणिक मळून ठेवली होती. मला बनवायचं होतं मसाला वांगं. मग त्यासाठी मिरची, लसूण, अद्रक, भाजलेले शेंगदाणे, तीळ, अख्खे जिरे आणि अख्खे धने ह्या सगळ्याचं ना छोटंसं वाटण करायचं. आणि हे वाटण करत असताना त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायची. दोन तीन चमचे पाण्याचे टाकायचे आणि खडबडीत असं वाटण करून घ्यायचं त्याचं. जास्तसुद्धा खडबडीत नाही, अशी थोडीशीच पेस्ट लागली पाहिजे आणि मध्ये मध्ये शेंगदाणे लागले पाहिजेत, अशी पेस्ट करून घ्यायची. आता इथे तुम्हाला दिसत असेल तेल टाकलं आणि त्याच्यानंतर मोहरी टाकली. जे वाटण आपण करून घेतलंय ते वाटण टाकलं आणि ते परतायला सुरुवात केली. जरी मी मसाला वांग बनवत असले ना तरी खूप सारे मसाले मी अजिबात टाकत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण अख्खे मसाले टाकलेत, जसं की तीळ टाकलं, परत धने टाकले. मग फक्त बेसिक मसाले जसं की धना पावडर, हळद आणि घरातला जो आपला मसाला असतो ना रोजचा, तो मसाला टाकला. तो छान परतून झाला, त्याला तेल सुटलं की थोडंसं पाणी टाकलं आणि पुन्हा एकदा परतून घेतलं. इथे मी आहे ना अख्खं उभं वांगं चिरलं होतं, तुम्ही त्याची देठं बाजूला काढू शकता. चवीनुसार मीठ टाकलं आणि पुन्हा एकदा छान परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये तेच वाटणाचं पाणी टाकलं. वाटणाचं पाणी टाकल्यानंतर परतून घेतलं पुन्हा एकदा आणि उकळायला ठेवलं. आता जोपर्यंत वांगं होतं आहे तोपर्यंत लगोलग चपात्या करून घेतल्या. आता ना व्हिडिओ चालू करेपर्यंत ना चपातीत खाली चिटकलेलीच असते, असं होतंच माझ्याबरोबर तर नेहमी. आता दुसरी रेसिपी, वाटलेल्या डाळीचं बेसन. त्यासाठी आधी चार तास ना मी हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती आणि खूप लगेच भिजते ती, कोमट पाण्यामध्ये घातली तरीसुद्धा चालेल. दोन ते तीन मिरच्या, अद्रकचा तुकडा आणि असं खडबडीत त्याचं वाटण करून घ्यायचं. आता ते तुमच्यावरती आहे की डाळ जर पूर्णच नको असेल ना तर त्याची तुम्ही आहे ना थोडीशी पेस्ट बनवा, ते नंतर परतताना सुट्टं होतंच. एका पातेल्यामध्ये ते सगळं सारण काढून घ्यायचं आणि कुकरमध्ये पाणी टाकलं होतं आणि त्याच्यात चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या. जोपर्यंत कुकर होतोय तोपर्यंत मी वरण पातळ करून घेतलं आणि सलाड कापायला घेतलं. शिट्ट्यासुद्धा झाल्या होत्या, कुकर अगदी तयार होता आणि इथे माझं सलाड पण पूर्ण कापून झालं आहे. बीट, गाजर, काकडी, लिंबू आणि कांदा असं सगळं होतं. वांग्याला बघू शकता अप्रतिम अशी तरी आली आहे. तोपर्यंत कुकरसुद्धा गार झाला होता आणि आपलं जे त्यातलं पिठलं आहे ते सुद्धा चांगलं शिजलं होतं. आता त्या पिठल्याला ना परतण्याची गरज आहे, तर त्यासाठी संपूर्ण सुट्टं करून घ्यायचं, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत.
त्या आधी कढईमध्ये तेल टाकलं, हिंग आणि मोहरी टाकली. मोहरी तडतडली की ते पिठलं टाकायचं जे की आपण शिजवून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. छान परतून परतून कडक करून घ्यायचं, एकदमच भारी लागतं. आता ताट वाढूयात. सलाड, वरण, शेव, खोबऱ्याची चटणी, दह्याची वाटी आणि हो, वाटलेल्या डाळीचं बेसन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जेवणाचं हे ताट बघून तुम्हाला सुद्धा भूक लागली का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.